तर मित्रांनो बघा, आपण आज या ठिकाणी पाहुणेवाडी गावामध्ये आहे आणि पाहुणेवाडी गावामधून जे आता स्पर्धा परीक्षेसाठी जे मुलं मुली अभ्यास करतात, आज त्यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ राहणार आहे. आणि हे जे मी तुम्हाला दाखवतोय हा व्हिडिओ, तर ही खरं सत्य परिस्थिती काय आहे ना हे मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे उगाच काहीतरी दाखवायचं म्हणून दाखवत नाहीये की अशा पत्र्याच्या रूममधनं अशी दोन्ही सख्खे भाऊ MPSC मधनं आज चांगल्या पदावरती त्यांचं पोस्टिंग झालेलं आहे. हे त्यांची पहिली रूम आहे. हे बघा, बघा त्यांचे अभ्यास पुस्तकं बघा. हे बघा पुस्तकं त्यांचे कशी पुस्तकं आहे, त्यांनी किती अभ्यास केला आणि कशा हाल अपेष्टात त्यांनी हे दिवस काढून आज त्यांनी हे पद संपादन केलेलं आहे. सोपं नाही मित्रांनो, खरंच माझ्यापाशी शब्द नाही बोलायला. हे आपण नसतं काही मुलं काही अभ्यासाचा ढोंग करतात की चला आपल्याला जागा नाही अभ्यास करायला, अशा मुलांनी एक समाजापुढे एक चांगलं हे ठेवलेलं आहे. आता त्यांनी हे रूम बांधलेले आहे, हे बघू शकता त्यांची नवीन रूम आहे आता या ठिकाणी. आणि ह्यांचा हा जो व्यवसाय आहे हा भंगार गोळा करण्याचा व्यवसाय आहे त्यांचा आईवडिलांचा. ते काय करतात, जातात सकाळी, संध्याकाळी येतात. आणि या ठिकाणी आता हा बेड वगैरे नवीन आलेला आहे. या ठिकाणी डब्यावर अभ्यास करत असायचे ते. हे बघा, दररोज पुस्तक वाचन करणे बघू शकता. हे बघा नोट्स काढणे, हे बघा व्यवस्थित पद्धतीने कसं त्यांनी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे हे बुक्स बघा, मित्र जोडा प्रभावशाली बना असे त्यांचे. त्याचबरोबर इथं भगवद्गीता पण आहे, हे बघा. त्याचबरोबर डायरी वगैरे लिहिण्याचा त्यांना छंद आहे दोघांना. अशा पद्धतीने हे सगळं आहे मित्रांनो. खरंच शब्द नाही माझ्यापाशी बोलायला. नमस्कार मित्रांनो, थंबनेलवरनं तुमच्या लक्षात येणारच आहे, मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, आता स्पर्धेचे मुलं आणि मुली खूप अभ्यास करतात स्पर्धा परीक्षेचा, यासाठीच हा माझा व्हिडिओ आहे. आणि आपल्या शेजारी हे दोन सर बसलेले आहेत, आज त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ करत आहे आणि त्यांनी एवढं खूप चांगलं मार्गदर्शन करणार आहे जे आता स्पर्धा परीक्षेसाठी मुलं मुली अभ्यास करतात, खरी परिस्थिती काय आहे. मित्रांनो, पॉडकास्ट मुलाखत होतात, PSIचे होतात, MPSCचे होतात, UPSCचे होतात, पण ते वेगळ्या ठिकाणी जाऊन पॉडकास्ट करतात. पण मला तसं करायचं नाहीये, मला जे आहे तेच दाखवायचं आहे, त्यांची परिस्थिती. कारण बरेचसे काय होतं, कुटुंबामधनं मुले अभ्यास करतात आणि आपली परिस्थिती दाखवायला लाजतात की आमची परिस्थिती कशी दाखवायची, म्हणून ते काय करतात, दुसऱ्या ठिकाणी जाऊन जेव्हा त्यांना एखादं पद मिळतं दुसऱ्या ठिकाणी जाऊन पॉडकास्ट करतात. मग बरेचसे ते कमेंट्स येतात की आम्हाला तुम्ही काय असेल ना ती खरी परिस्थिती दाखवा. मग तेच आज या व्हिडिओमध्ये होणार आहे. नक्की व्हिडिओला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. VP vlogs Baramati हा माझा युट्यूब चॅनल आहे. पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांना लाईक नाही केलं तर चालेल, माझ्या व्हिडिओला लाईक नका करू, पण दुसऱ्याला नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ शेअर केल्याने ना खरंच खूप बदल होणार आहे. आणि हा बदल हे जे दोघ जण आहेत, सख्खे भाऊभाऊ आहेत, सख्खे भाऊभाऊ. आज त्यांनी एवढ्या महसूल सहाय्यक पद, PSI, MPSC, आज बघा किती लाखो मुलं त्या पदासाठी, त्या परीक्षेसाठी बसतात. त्यांचं स्वप्न असतं, एक त्यांच्या आयुष्यामधलं एक स्वप्न असतं की मला माझ्या वडिलांना काहीतरी होऊन दाखवायचं आहे, माझ्या घरच्यांना काहीतरी होऊन दाखवायचं आहे. अहोरात्र बाहेर जाऊन कष्ट करतात, अभ्यास करतात, सगळं सोडून देतात, मित्रमंडळी सगळं सोडून देतात. पण आज हे दोघं सख्खे भाऊ आपल्याशी बोलणार आहे नक्की आज त्यांनी अभ्यास कसा केला, कशा परिस्थितीमध्ये मात केली. आणि हे बघू शकता, हे यांचं छोटंसं घर आहे. बघू शकता घर किती किती आर्थिक बिकट परिस्थितीमधनं आज त्यांनी अभ्यास केला हे तुम्हाला सगळ्यांना कळणार आहे. तर आपल्या शेजारी बसलेले आहे हरीश परमेश्वर उगाडे. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि दुसरे आहेत त्यांचे मोठे भाऊ शिवम परमेश्वर उगाडे. नमस्कार. आता ह्यांचं थोडक्यात मी माहिती सांगतो. हरीश परमेश्वर उगाडे सरांनी PSI 2023 मध्ये परीक्षा दिली होती आणि त्यांचा महाराष्ट्रामधून 186 नंबर लागला सर, 186 नंबर. आणि त्याचा रिझल्ट लागलेला आहे मार्च 2025 ला. त्यानंतर परत त्यांनी महसूल सहाय्यक पदाची परत परीक्षा दिली, त्याचा रिझल्ट लागला फेब्रुवारी 2025 ला. महाराष्ट्रामधून 153वा NTB प्रवर्गातून त्यांना प्रथम क्रमांक मिळालाय. बघा मित्रांनो, प्रथम क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे अशा परिस्थितीमधनं. आता त्यांचा अभ्यास कसा आहे, काय आहे, सगळं मी तुम्हाला ह्यामध्ये दाखवणार आहे. त्यानंतर ना शिवम परमेश्वर उगाडे त्यांनीही महसूल सहाय्यक पदाची 2023 मधनं परीक्षा दिली. राज्यातून त्यांचा 3137 नंबर आला. दोघं भाऊ, हे मोठे बंधू, हे छोटे बंधू. आई वडील भंगार विकण्याचं काम करतात. मित्रांनो, माझ्यापाशी शब्द नाही. जेव्हा मी त्यांच्या घरी आलो ना, अक्षरशः माझ्या पायाखालची जमीन सरकली बघून. आणि आज त्यांच्या आजी इथं बसलेल्या आजी आहेत, त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं, अश्रू त्या माऊलीच्या. कारण ज्या बिकट परिस्थितीमधनं त्यांनी लहानांचं मुलांना मोठं केलं आणि मुलांनी खरं त्यांचं सोनं करून दाखवलं असं आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सर, बरेचशी आता मुलं स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करतात, अहोरात्र कष्ट करतात. मग आज तुमचं कसं राहतं यश, कशा म्हणून तुम्ही हे केलं, तुमची यशाची पायरी कशी चालू झाली किंवा तुमचा अभ्यास कसा होता याबद्दल थोडा मार्गदर्शन करा किंवा स्पर्धा परीक्षा क्षेत्रात तुम्हाला काय हवं असं वाटलं?
सर, 2019 साली महाराष्ट्राचा MPSCचा रिझल्ट लागला होता राज्यसेवेचा आणि त्यावेळेस प्रसाद चौगुले सर हे राज्यातून प्रथम आले होते आणि आपल्या बारामतीतील विक्रांत जाधव सर आहेत, त्यांची नायब तहसीलदारपदी निवड झाली होती. आणि त्यावेळी मी नुकतंच यूट्यूबवर त्यांचा एक व्हिडिओ पाहिला होता आणि त्यातून MPSC विषयी एक आकर्षण निर्माण झालं की बाबा नेमकं हे क्षेत्र काय आहे? मग नुकतीच माझी 12वी पूर्ण झाली होती आणि मग 12वी पूर्ण झाल्यानंतर फार्मसी करण्याचा ऑप्शन होता, पण 4 वर्ष फार्मसी करण्यापेक्षा म्हटलं 3 वर्ष जर आपण या क्षेत्राला दिले आणि जर आपलं इथं सिलेक्शन झालं तर आपण कमी वयात एका चांगल्या अधिकारी पदावर जाऊ शकतो.
अगदी बरोबर आहे.
आणि आई वडिलांसोबत देखील भांडी विकायला जात असताना मी बरेच असे अधिकारी वगैरे मला भेटायचे, म्हणजे त्यांच्या घरी भांडी वगैरे विकताना कळायचं की बाबा ही MPSC through झालेली आहेत.
बरोबर आहे.
मग त्यातून ह्या पदांविषयी एक आकर्षण निर्माण झालं. मग ती तहसीलदार, PSI अशी पदं मला समजून गेलं आणि मग त्यातूनच MPSC विषयक आकर्षण निर्माण झालं आणि मग मी अभ्यासाला सुरुवात केली.
सर, आता तुम्ही दोघं पण आता भाऊ भाऊ आहे, तुम्ही एकत्र अभ्यास करायचा?
हो.
काय काय टाइम दोघं भाऊ भाऊ पटत नाही अभ्यास करतात, म्हणून हा मी प्रश्न मुद्दाम विचारला तुम्हाला. सर, अभ्यासाची सुरुवात तुमची कशी झाली?
अभ्यासाची सुरुवात सर 2019 सालीच केली होती मी. आम्ही सर्वप्रथम बारामतीत प्रगतीनगरला एक रूम घेतली होती आणि 1-1.5 वर्ष तिथं अभ्यास केला होता. परंतु नंतर आर्थिक भार सहन झाला नाही, त्यामुळे वडील म्हणले की तुम्ही घरी या आणि मग आम्ही दोघांनी पत्र्याच्या शेडातच अभ्यास केला आणि जवळपास 3-3.5 वर्ष आम्ही अभ्यास केला आणि सेकंड अटेम्प्टला माझं सिलेक्शन झालं.
शिवम सर, तुम्ही सांगा की अभ्यासाचा टाइम टेबल कसं तयार करायचा तुम्ही?
अभ्यासाचा टाइम टेबल आम्ही यूट्यूबवर सर्वप्रथम माहिती घेतली की परीक्षेसाठी बाबा कशी तयारी करायची, नेमकं टाइम टेबल कसा असावा. मग 2-4 सरांच्या मुलाखती वगैरे बघितल्या, त्यात त्यांनी सोप्या पद्धतीनं सांगितलं की टाइम टेबल कसा असावा. मग घरची कामं वगैरे ॲडजस्ट करून सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा टाइम टेबल बनवायचा.
बरोबर आहे.
त्यात मग वेगवेगळ्या विषयांचं, परत नोट्स केव्हा काढायच्या, PYQ analysis कधी करायचं, हे सगळं ठरवून मग.
मग तुम्ही तुमच्या वडिलांबरोबर तुम्ही भांडी विकायला पण जायचा आणि तुम्ही अभ्यासही करायचा.
हो.
बरोबर आहे. आणि तुम्ही हा अभ्यास तुम्ही पाहुणेवाडीमध्ये राहून केला का काही ठिकाणी कसं मुलं पुण्याला वगैरे जातात, एखादी प्रायव्हेट रूम घेतात, असं काय तुम्ही केलं का?
नाही, सुरुवातीचे 6 महिने आम्ही एक प्रायव्हेट रूम घेतलेली भाड्याने.
बर.
तिथं काही आर्थिक अडचणीमुळे आम्हाला माघारी यावं लागलं.
हम्म हम्म.
मग मग इथंच सगळा जम बसवला अभ्यासाचा.
हरीश सर, तुम्ही मला सांगा, क्लासेस लावण्याची यामध्ये काही शक्यता आहे का? बरीचशी मुलं क्लासेस लावतात.
नाही सर, मला नाही वाटत की क्लासेस लावण्याची कुठली गरज आहे. कारण आमच्यासारखी मुलं जर गावात राहून घरी राहून अभ्यास करू शकतात तर नक्कीच महाराष्ट्रातला कुठलाही मुलगा घरी राहून अभ्यास करू शकतो सर. आणि मला नाही वाटत की क्लासेसची कुठली गरज आहे.
आता एवढं मोठं पद हासिल करण्यासाठी अभ्यासाचं काही नियोजन पण करावं लागतं, मग ती पद्धत कशी असते बरं अभ्यासाची?
सर, सर्वप्रथम मला वाटते की विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिकांचं जुन्या ॲनालिसिस केलं पाहिजे. त्याच पद्धतीने सिलेबसमधले जे बारकावे आहेत ते व्यवस्थित लक्षात घेतले पाहिजेत आणि विद्यार्थ्यांनी आयोगाच्या ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा आणि सिलेबसचा योग्य पद्धतीने मेळ घालून अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यासाची सुरुवात करताना प्रत्येक सब्जेक्टला व्यवस्थित टाईम दिला पाहिजे आणि जे हाय स्कोरिंग सब्जेक्ट्स आहेत जसे की पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स अशा सब्जेक्ट्सला सर्वप्रथम त्यांनी हात घातला पाहिजे. स्टेट बोर्ड्स व्यवस्थित वाचले पाहिजेत आणि गरज लागेल तिथे NCERT सुद्धा रेफर केले पाहिजे.
हरीश सर, आता बऱ्यापैकी या स्पर्धा परीक्षेमध्ये नवीन विद्यार्थी उतरलेले आहेत, पण नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करता?
नवीन विद्यार्थ्यांना सर मी एवढंच सांगेल की तुम्ही सर्वप्रथम या क्षेत्रात येत असताना तुमचा एक प्लान बी सुद्धा तयार ठेवला पाहिजे. कारण विद्यार्थी हे अनपेक्षितरित्या या क्षेत्रात येतात आणि त्यांना या क्षेत्राची गांभीर्याने जाणीव नसते. एक मित्र करतोय म्हणून विद्यार्थी या क्षेत्राकडे येतात आणि नंतर हे क्षेत्र इतकं अनिश्चित आहे की जवळपास 3-4 वर्ष गेले तरी विद्यार्थ्यांना कळून येत नाही की आपण नेमकं या म्हणजे या स्थितीमध्ये कुठे आहोत. कारण MPSC एक प्रकारचं मृगजळ आहे. विद्यार्थ्यांनी येताना याचे भान ठेवले पाहिजे की आपल्याला नेमकं यातून कधी बाहेर पडायचे आणि कुठं आपल्याला स्टॉप करायची ही प्रोसेस. आणि जर या क्षेत्रात यायचं असेल तर एक प्रॉपर प्लॅनिंग या की 3-4 वर्ष अभ्यासाचा प्लॅन तयार पाहिजे. जर माझं सिलेक्शन झालं नाही तर मी काय करणार, पुढे माझ्याकडे दुसरा कुठला ऑप्शन आहे, याची देखील विद्यार्थ्यांनी दखल घेतली पाहिजे.
बरोबर आहे. आता महत्वाचा प्रश्न म्हणजे काय की घरी राहून अडचणी पण खूप येतात, बऱ्याच मुलांना येतात, त्यांच्या फॅमिली म्हणा, काम म्हणा, शेतातलं काम म्हणा, तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या?
सर, अभ्यास करताना अडचणी अशा होत्या की आम्ही या खोलीत अभ्यास करत असताना बरेच स्क्रॅपचे व्यापारी वगैरे घरी यायचे आणि मग तेलाचे डबे वगैरे घेणारे व्यापारी यायचे. तर अभ्यास करत असताना ते व्यापारी आले की मधूनच उठून त्यांना वेळ द्यायचा, त्यांच्याशी डील वगैरे करायची, त्यांना डबे वगैरे विकायचे आणि तो व्यवहार पूर्ण झाला की परत अभ्यासाला यायचं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मग यामुळे अभ्यासाची एक लिंक तुटत जायची. मग ह्या गोष्टी रिकव्हर करण्यासाठी परत रात्री 1-1.5 तास वाढीव वेळ देणं, अशा गोष्टी व्हायच्या सर.
सर, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला काय सांगताल त्यांच्या यशाबद्दल? तुमचं कुटुंब तुमच्याबरोबर सामील आहे, त्यांच्या योगदानाबद्दल तुम्ही काय सांगताल?
सर, आमची आई वडिलांनी अतिशय म्हणजे खडतर परिस्थितीतून आमचं संगोपन केले. आमची आई जवळपास सर मला लहानपणी आईने अक्षरशः पाठीवर घेऊन भांडी विकलेत सर. म्हणजे इथपासून त्यांनी सुरुवात केली.
बरोबर आहे.
वडिलांनी सायकलीवर पाटी बांधून त्यात भांडी विकलेली आहेत आणि आईने देखील सर गर्भवती जरी असली तरी ती डोक्यावर पाटी घेऊन तिने भांडी विकलेली आहेत सर. आणि या सर्वांमध्ये त्यांनी आम्हाला कुठल्याही पुस्तकाला कधीच कमी पडू दिली नाही. टायपिंगची परीक्षा होती त्यावेळेस त्यांनी एक आम्हाला भाड्याने कीबोर्ड घ्यायचा होता, तसेच एक कॉम्प्युटर घ्यायचा होता. यासाठी सर त्यांनी असं कधीच त्यांनी म्हटलं नाही की तुम्ही आपल्याला थोडाफार आर्थिक त्रास आहे, तुम्ही नंतर घ्या. प्रत्येक वेळी सर त्यांनी पुढाकाराने आम्हाला मदत केली आणि त्यांच्याशिवाय हे शक्यच नव्हतं सर मला वाटते.
निकाल लागल्यानंतर न तुमच्या आई वडिलांची त्यांच्या चेहऱ्यावरती कसा आनंद होता?
सर मी आई वडिलांना म्हणजे वडिलांना तरी कधी रडताना पाहिलं नव्हतं आणि <laughs> पण PSIचा ज्यावेळेस रिझल्ट लागला आणि इवन महसूलचा ज्यावेळेस रिझल्ट लागला होता 11 फेब्रुवारीला, त्यावेळेस सर आमच्या समोर नाही पण ती घराच्या पत्र्याच्या शेडाच्या पाठीमागे जाऊन सर ते रडत होते. नंतर त्या गोष्टीने सर अजून देखील गहिवरून येतं सर.
शिवम सर, शारीरिक चाचणी तयारी कोणत्या पद्धतीने करावी लागेल तुम्हाला, याबद्दल काय सांगावं लागेल?
ऍक्च्युली PSI हाच झालाय त्याच्यामुळं.
अच्छा, तर तुम्ही सांगा हरी सर, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर मी PSIची शारीरिक चाचणी बारामतीच्या TC कॉलेजच्या ग्राउंडवरच केली होती आणि तिथे मला हो सर, खूप आल्या होत्या अडचणी.
त्याला अडचणी आल्या का तुम्हाला करताना?
म्हणजे डाएट, प्रॉपर डाएट घ्यायचा होता. तसेच मला तुषार निंबाळकर सर आहेत, हो, त्यांनी मला प्रॉपर गायडन्स केलं सर आणि त्यांच्याशिवाय मी म्हणजे हे शक्य झालं नसतं.
तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं? त्यांनी केलं? ओके.
त्यांनी खूप मदत केली.
आहार वगैरे कसा असायचा तुमचा, म्हणजे कारण जेवल्यानंतर झोप लागणं वगैरे किंवा तुमचं प्रॅक्टिकल कसं असायचं त्या टायमिंगला?
सर डाएट म्हणजे त्यावेळेस चिकन आणि बोकडाच्या पायांचा रस यावर मी भर दिला होता आणि प्रॉपर प्रत्येक फ्रूटचे ज्यूस वगैरे घेणं, तसेच ड्रायफ्रुट्स वगैरे, म्हणजे शरीराची टोटल रिकव्हरी होण्यासाठी जो काही डाएट लागत होता, म्हणजे सरांनी जो रेफर केला होता तो मी डाएट घेतला होता.
आता बरेचसे मित्र कॉल करतात, त्या टाइमला तुम्ही फोनचा वापर केला का?
सर अभ्यास करताना शक्यतो मी माझा फोन एरोप्लेन मोडवर टाकायचो. जेणेकरून
किती तास तुम्ही टाकायचा?
मी अभ्यासाला जनरली सकाळी 7:30-8 वाजता सुरुवात केली की टाकायचो आणि रात्री डायरेक्ट जेवणाच्या वेळी 8:30 वाजता टाकायचो.
टाकायचा. तर ही प्लॅन बी काय आहे? प्लॅन बीचं मत तुमचं काय आहे?
मला वाटतं की सर प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर MPSCत यायचं असेल तर त्यांनी प्लॅन बी ठेवला पाहिजे. प्लॅन बी म्हणजे असा विषय की विद्यार्थ्यांनी जर स्पर्धा परीक्षेत आपल्याला जर यश भेटलं नाही तर त्यांनी दुसरा काहीतरी मार्ग, उदाहरणार्थ इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, हा प्रॉपर प्लॅन बी तयार ठेवला पाहिजे. कारण हे या क्षेत्राची वास्तविकता सध्या अशी आहे की अतिशय अनिश्चिततेचं क्षेत्र आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे येताना एक दुसरा मार्ग सुद्धा निवडला पाहिजे, कारण यशाची कुणालाही खात्री देता येत नाही या क्षेत्रात.
बरोबर आहे. नक्कीच. आता हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ किती दिला पाहिजे? कारण बऱ्याच मुलांचा प्रश्न असतो की दिवसभर अभ्यास करायचा किंवा ते मुलं असे हँग होतात की कडे लावून बसतात अभ्यास करत. म्हणजे नक्की तुमचं काय मत आहे याबद्दल?
सर, मला वाटतंय की अभ्यास करत असताना एक ॲव्हरेज टाइम जर तुम्ही महिन्याचा काढला तर डेली 7 ते 8 तास जरी तुम्ही वेळ दिला तरी सफिशियंट आहे. असं काही नाही की 12 तास, 14 तास, एक दोन दिवस होऊ शकतो, पण मला नाही वाटत की कंटिन्युअसली तेवढ्या तीव्रतेने अभ्यास करणे शक्य आहे. त्यामुळे सरासरी जर तुम्ही दिवसातले 7 ते 8 तास जर वेळ दिला तर निश्चितच तुम्ही ही परीक्षा पास होऊ शकता.
शिवम सर, या क्षेत्रात नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल? जे आता नवीन जे विद्यार्थी येणार आहेत की तुमचं जे आता तुम्ही हे सर्व किती हालात दिवस तुम्ही परीक्षा दिले हे तर सर्व विद्यार्थी बघणारच आहात, पण जे विद्यार्थी आज या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना तुमचा कोणता संदेश आहे तुमच्या दोघांकडून?
आणि नक्कीच हरीशने मगाशी सांगितल्याप्रमाणे प्लान बी रेडी असावा आणि आपल्याला एक वर्षात कळतं की आपण नक्की कोणत्या पदासाठी आपण पात्र आहोत.
बरोबर आहे.
म्हणजे आपण जर 3 वर्ष अभ्यास केला तर आपण हे हे पद काढू शकतो. मग त्यानुसार ठरवावं की आपण नक्की कोणत्या पदाचा अभ्यास केला पाहिजे. मग त्याच पदाचा एकदम सातत्यानं अभ्यास केला पाहिजे. आणि काही वेळेस काय होतं, मन भरकटतं. या पदाला जास्त पद म्हणजे पदसंख्या वाढली की त्या पदाचा अभ्यास करावा वाटतो.
बरोबर आहे.
पण तसं न भरकटता एकाच पदाशी कायम राहून तो अभ्यास आपण केला पाहिजे. आणि जर 3 वर्षात नाही जमलं तर मग आपल्यावर बर्डन येतो खूप.
बरोबर आहे.
त्यामुळे एखादे छोटंसं पद काढून आता इतका अभ्यास आपल्याला झालेला असतो की आपण गट डचं किंवा गट कचं पद आपण सहज काढू शकतो. मग ते पद काढून त्या पदाला जॉईन होऊन मग राज्यसेवेचा विचार केला तर खूप बरं पडतं.
अगदी बरोबर आहे. नक्कीच.
त्याने काय होतं, घरच्यांवर पण बर्डन होत नाही, येत नाही आणि आपल्यावर पण बर्डन येत नाही.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. हरी सर, की आता माझ्यापाशी शब्द नाही तुम्ही बोलायला की हे तुम्ही दोन पद तुम्ही बंधूंनी हे केलं, आजूबाजूच्या लोकांची काय चर्चा वगैरे काय?
सर, चर्चा म्हणजे जनरली आम्ही शेजारच्या लोकांना कोणाला सांगितलं नव्हतं, पण ज्यावेळी निकाल आला त्यावेळेस नक्कीच आमच्या संपूर्ण गावाने सत्कार वगैरे केला. तसेच माळेगावमध्ये देखील राजहंस संकुलमध्ये सत्कार झाला. असे भरपूर सत्कार झाले. आणि गावामधील नक्कीच सर हे अभ्यास सुरुवात करण्यामागे एक भूमिका होती की जे गावातील लहान मुलं आहेत, जे कुठेतरी लहानपणीच व्यसनाधीन झालेले आहेत किंवा कुठेतरी वाईट वळणाला लागलेले आहेत, आपल्यामुळे या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळाली पाहिजे की बाबा शिक्षणाने नेमकं काय होतं.
बरोबर आहे.
सगळी म्हणतात की शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे, पण शिक्षणाने नेमकं होतं काय?
अगदी बरोबर आहे.
तर माझं असं मत आहे की MPSC करणारा विद्यार्थी हा जरी अधिकारी झाला नाही तरी तो माणूस म्हणून नक्कीच सर समाजात नाव कमवू शकतो. असे बरेच आज MPSCतील म्हणजे फेल झालेले विद्यार्थी आहेत की जे समाजसेवा करत आहेत किंवा विविध NGO चालवत आहेत. तर मला नक्कीच सर एवढं म्हणायचं आहे की तुम्ही अधिकारी जरी नाही झाला तर तुम्ही एक चांगला माणूस नक्की होऊ शकता या प्रोसेसमध्ये.
बरोबर आहे की ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये जरी तुम्ही एखादी परीक्षा दिली, तुम्ही फेल झाला तर कुठेतरी नाराज न होता तुम्ही चांगल्या समाजाकडे वळा, चांगलं काम करा. कारण आता सध्या आपण जे बघतोय की काही लोक चुकीच्या पद्धतीने व्यसनाधीन होत चाललेले आहेत. बरेचसे विषय आहेत, प्रदूषण म्हणा, कुठलाही टॉपिक घेऊन तुम्ही त्या म्हणजे समाजामध्ये तुम्ही काम करू शकता, जेणेकरून बाबा उद्या दुसरी परीक्षा तुम्ही दिली तरी त्यातनं तुम्हाला नाराज न होता असं वाटेल की बाबा आपण समाजासाठी काहीतरी चांगलं काम केलं. चला, धन्यवाद. तुम्ही खरंच छान मोलाचा वेळ दिला आम्हाला सर.
धन्यवाद.
दोघांना, हरी सर, शुभम सर, दोघांचे खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी तुमच्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद sir.
Thank you. तर मित्रांनो, आपण आता हरी सर आणि शुभम सरांना तर बघितलं, त्यांच्या यशाच्या पाठीमागं त्यांच्या कुटुंबामध्ये खूप मोठा हात आहे. आई वडील त्यांचे आता नाहीये, पण त्यांची शेजारी आजी बसले. आजी नमस्कार. आजी, तुमचं नाव?
इमलबाई उगाडे.
आजी, आज तुमचे दोन्ही नातू चांगल्या ठिकाणी आज पोस्टिंगला गेलेले आहेत. बघितलं आहे तुम्ही अभ्यास करताना, तर आजी तुम्ही काय सांगताल याबद्दल?
ह्याबद्दल बाबा, माझी मुलं आई वडील वनवासाना असं भंगारचा धंदा व्यवसाय करत जाणार, इळ इळ उपास तापास काढून, आणि हे मुलं माझे का नाही आता.
तर बघा मित्रांनो, आज त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू येतात ना, ते आनंदाचे अश्रू आहेत, काही दुःखाचे अश्रू आहेत, जसं की त्यांनी सांगितलं.
असे आता तर या लग्नात येवा दिल्यालं तर आहे, असं पत्र्याचे डबे मांडायचे आणि त्याला कोयते हे ठेवायचं, कपाट सारखं करायचं, त्याच्यावर मुलांनी माझ्या असा अभ्यास करायचा. उन्हाळा असला तर घाम गळायचा नुसता, पावसाळा असला तर गळाचं. हे आत्ता बांधकाम झालेलं आहे बाबा, त्या पत्र्याच्या शेडात जुन्या तसल्यात गुदमऱ्यात माझी बाळं करायची अभ्यास. आणि असा लई वनवास झाला बाबा आमचा, देवाच्या दयानं कसं.
काय वाटतंय आज तुम्हाला? आज जे त्यांनी ही यश संपादन केले त्याबद्दल तुम्ही परमेश्वराला काय सांगता?
परमेश्वराची रात न द्या आम्ही आठवण करायची बाबा, प्रार्थना करायची बघा, माझ्या मुलांचं एवढं सगळं आनंद होऊ दे म्हणून. एक मुलग्यावर दिवस खाल्ले बाबा माझ्या मुलानं तर.
आता परमेश्वराने चांगलंच केलं की.
चांगलंच केलं बाबा, देवाने आनंदच केला आमचा. असं कुणाचंच नाही झालं जगात तसं आमच्या मुलांनी नाव कमवलं.
आता हसायचं, आता रडायचं नाही.
असते हं.
हा, आता चांगलं त्यांनी यश संपादन केलेलं आहे.
बरोबर आहे. हा, केलेलं आहे बाबा.
आता तुमचे पहिले दिवस गेले दुःखाचे, आता सुखाचे दिवस येणार आहेत.
गेले. माझ्या नातवंडांनी का नाही सगळ्या महाराष्ट्रात यश आणलेलं आहे. सगळं माझ्या आनंदाचे अश्रू आहेत बघा हे.
नक्की.
सगळं चांगलं झालेलं आहे आमचं.
धन्यवाद आजी.
तर मित्रांनो, आता त्यांचे आई वडील नाहीये, पण बघा आजी किती ढसाढसा रडते. रडण्याचं कारण पण तेच आहे, जेव्हा ह्या अशा आपण बघतोय की जसे की कोल्हापूरचे बिरदू ढोणे साहेब, आज मेंढपाळांचा मुलगा UPSC झाले ना सर, UPSC मधनं आज त्यांनी परीक्षा पास झाले. आज कितीतरी ठिकाणी त्यांची चर्चा आहे, महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे. आज तसंच आज जसं की हरी सर आणि शिवम सर, आजही मला वाटलं कुठेतरी की आपले जे मुले आहेत, मुली आहेत, स्पर्धा परीक्षेसाठी उतरले आहेत, त्यांना हा व्हिडिओ गेला पाहिजे. आज त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला, कशी त्यांची परिस्थिती आहे, ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचं काम केलेलं आहे. नाही तर आम्हाला ही बारामती जाऊन एखाद्या सुंदर ठिकाणी पॉडकास्ट करता आला असता, पण म्हणलं नाही. मी हरी सरांना आणि शिवम सर ते स्वतःच मला म्हणाले, सर तुम्ही आमच्या घरी या आणि घरची आमची जी परिस्थिती आहे ती दाखवा, कारण आम्हाला त्या परिस्थितीमध्ये आम्ही आम्हाला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये हा अभ्यास केला, म्हणजे विद्यार्थ्यांना हे कळेल की आपली परिस्थिती जशी असते ना त्यानुसारच पुढे जायचं असतं. आणि थोडंसं ज्या आज मुलं मुली अभ्यास करत आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमच्या आई वडिलांना आणि घरच्यांना कधी फसवू नका. जे तुम्ही योग्य दिशेने चाललेले आहात त्या ठिकाणी असंच पुढे जावा, नक्की यश तुमच्या पदरात परमेश्वर टाकणार आहे. चला धन्यवाद. हा कसा व्हिडिओ वाटला सर्वांनी सांगा, दुसऱ्याला शेअर करा. लाईक नाही केलं तरी चालेल मित्रांनो, पण शेअर एवढा करा की आज महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ पोहोचून द्या, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.
बापाचं तर डोक्यावरली पाटी कधी राहिली नाही बाबा, डोक्यावर पाटी. माझं लेकरू तर बाप त्यांचा सायकलीवर 100-100 किलो लोखंड पत्रा असं चालत येऊन घाम गळाचा उपाशी तपाशी. आई तर बोटा एवढी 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 लेकरं 1.5 महिन्याची 2 महिन्याची अशी आडवी बांधून करून अशी भांड्याच्या पाट्या डोक्यावर घेऊन फिरून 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 त्यांना त्यांचं शिक्षण आई वडिलांनी पार पाडलं बघा. हे असं
जे आता मुलं मुली अभ्यास करतात स्पर्धा परीक्षेसाठी त्यांना तुम्ही काय सांगताल आजी?
आम्ही काय हेच सांगणार, आमच्या मुलाबाळासारखं तर कोण करणार बी नाही आणि असं होणारही नाही. अशी माझ्या मुलांनी परिस्थिती काढून माझ्या लेकरांनी पुढं हे सगळं संस्कार चांगले कमवल्यात नाही.
नक्कीच.
हा,
धन्यवाद आजी, धन्यवाद मित्रांनो.